हाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता दिवस मावळ्याला आहे आणि तिकडं कृष्णा उभारलाय, परत तिकडं दिदी रिंगा बनवलेली आहे. आ तर भरपूर अंधार पडलाय बघा. आणि इकडं तर खेळणं चालूच आहे लेकरावाचं. कार पळाला रे. आ एवढ्या रिंगा बनवली आहे हे बघा. आणि इकडं रिंगा चालू आहेत हे बघा.
जड आहे.
बुक्कळ बनल्या मा आहे का नाही?
जड आहे.
हां, सळई जाड आहे हाय का नाही? आता पप्पा म्हणतात लेकरांना ल- लय रिंगा बनवलं बाबा.
खातोय भैयाशी आज.
भैयाच खात शिव्या आता.
केलं तरी एक, नाही केलं तरी एक आहे.
हो. दोन दिवस सुट्ट्या होत्या म्हणून आलती, लागलं काम.
काम हे असलं.
हम्म.
उद्या पप्पा सोबत जाणार आहे.
कुठे? कामावर. कामावर लातूरला जाईनास का बरं? रविवारी जातीस.
जाऊ का नको?
आता शनिवारच आहे की, शनिवार आणि रविवार पुन्हा जावं लागतंय मग पप्पा गेल्यावर
तिथं
कामावर. तेवढ्या सकाळी जाणं होतंय का? जाणं होईना पप्पा संग. पप्पा साडेआठला नऊला तर जातात कामावर. बघा एवढा ढिगारा केल्या रिंगाचा. इकडं ऑटो पण चालवते आहे आणि इंजेक्शन पण देते आहे डॉक्टरीन बाई. <laughs> आणि पप्पाला कामात मदत बी करते आहे. म्हणून तर म्हणते आता पप्पाची परी. विजय दादा गेलाय पेट्रोल आणायला. आणि भरपूर असा अंधार पडलाय. हे बघा, हे बघा, इकडं तर शेती असल्यानेच आहे, जंगल असल्याने. आणि जास्त काही गल्ल्या नाहीत, थोड्याच गल्ल्या आहेत आमच्या गावाला. दाखवते तुम्हाला. हे एक गल्ली आहे.
हॅलो
अरे
हाय.
एवढ्या रात्रच्याला खेळू नका रे, एवढ्या रात्रच्याला खेळू नका.
आम्ही लपला खेळत आहे.
बर बर बर. हम्म.
आता आता अंदाज झालाय, थोड्या वेळाने बंद करणार आहे.
अंधारात अंधारात कुठं खेळत जाऊ नका. पाडचान रे मला.
झालं.
बस कर मग आता. हा
काय केलं एवढं घरात बसली का आता?
घरात बसायचं नाही आता, हात दुखतंय एवढ्या लय मारल्या ना. आता बक्कळ मारलीस की. एवढ्या दोन चार मारून घेतीस का? दोन चार कसं मा बक्कळ येता रिंगा हेन. दोन चार कसं इथं तीन सहा सात आठ नऊ आणि खाली दोन पडल्यात. दहा दहा आहेत. आणि मारतीस मग इथं.
खाल्लेल्या भाकरीचं काय करावं लागतंय का जिरा?
I I I I खाल्लेल्या भाकरीचं करते आपण.
जिरा एवढं कर.
<laughs> हा हा बर बर.
झालं का? बॅटरी तर घेऊन काय.
झाली गे बॅटरी. तरी भरपूर अंधार असा पडलेला होता. तर इकडं दिदी रिंगा मारायली आहे आणि थोड्या राहिल्यात आता, तेवढ्या मारून घेते म्हण. परत आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला का नाही सांगा नक्की. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला मग बाय.